नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कढी पकोडा खायचे पण पकोडा बनवायला वेळच नाही, तर मग मी सांगते ती ट्रिक एकदा वापरून बघा. त्यासाठी इथे मी 8 चमचे दही घेतले. रात्रीच विरजण लावलेलं दही आहे, खूप आंबट नाही. इथे तुम्ही दह्याऐवजी ताकही वापरू शकता. त्यात दह्याच्याच चमच्याच्या मापाने 1.5 चमचा बेसन पीठ टाकले. आता हे मिक्सरला पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे. आता यात आपण थोडं पाणी ॲड करून ठेवूया, तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पातेलं तापायला ठेवलं आहे. मी इथे तुपाची फोडणी देणार आहे. त्यासाठी 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आणि अर्धा छोटा चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा जिरं टाकायचं. कढी एक असा पदार्थ आहे की घरात दुसरी भाजी शिल्लक नसेल तर दही घ्यायचं आणि पटकन कढी बनवून घ्यायची. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की मग त्यात आपण 2-4 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे आणि हलवून घ्यायचं. लसूण खूप लाल करायचा नाही आहे आपल्याला. यातच आता आपण काळे मिऱ्याचे दाणे खलबत्त्यात 2 भागात करून घेतले होते मी. काळे मिरे अख्खे टाकायचे नाही, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते. 2-3 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या टाकल्या आणि कढीपत्ता टाकायचा. कढी म्हणलं की कढीपत्ता टाकायचाच, त्यामुळे कढी पचायला सोपी जाते आणि काळे मिरीनेही कढी पचायला सोपी जाते. वरून थोडासा हिंग टाकला आहे फोडणीला. हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली आहे. या हिरव्या मिरचीच्या पेस्टमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची ही पेस्ट केलेली आहे. मिरचीची पेस्ट चांगली भाजून घ्यायची तेलात आणि मग त्यात आपण हळद टाकली आहे. हळद टाकून परत एकदा सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे हळदीचा कच्चेपणा निघून जातो. फोडणी छान बसली ना की मग भाजीला चव खूप चांगली लागते. आता यात आपण दह्याचं आणि बेसन पिठाचं मिश्रण टाकून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी टाकायचं आहे. हे जरा पातळच ठेवायचं, कारण जसं जसं कढी शिजत जाणार आहे तसं त्यातलं बेसन शिजलं की मग ती घट्ट होत जाते. त्यामुळे आधीच जास्तीचं पाणी टाकायचं, त्यात पातळच ठेवायचं. हे बघा, पळीला अजिबात काही लागलेलं दिसत नाही आहे. कढी एकदा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा, खूप छान लागते. कढीला सारखं ढवळत राहायचं, नाहीतर यातलं दही फाटण्याची शक्यता असते. कढीला एकदा उकळी आली की त्याच्याजवळच थांबायचं, नाहीतर नजर हटी दुर्घटना घटी असा प्रकार होणार, सर्व ओटा खराब होणार तुमचा.
कारण ती सारखी वर येते, त्याला सारखं हलवत राहावं लागतं, नाही तर सगळी उतू जाणार. कढी शिजली आहे आपली. आता आपण गॅस बंद करून झाकून ठेवले. मी इकडे 2-3 चमचे बेसन पीठ, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ओवा टाकून कालवून ठेवलं होतं. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तेल तापलं आहे, त्यात छोटी छोटी भजी पाडूया आपण. आता तुम्ही म्हणाल भजी न टाकता कढी करणार होतो त्याचं काय झालं, तर तेही सांगते पुढे. कढीमध्ये टाकायची असल्यास भजी अगदी छोटी छोटी टाकायची, म्हणजे प्रत्येक घासाबरोबर आपल्याला एक एक भजी खाता येते. हे असं तळून झालं की काढून घेऊया. खूप लाल नाही करायची भजी, गोल्डन ब्राऊन झाली की काढून घ्यायची. कढी सर्विंगला घेते आता. 2 वाट्यांमध्ये मी कढी घेतली आहे. एकामध्ये जी आपण तळून घेतलेली भजी ती टाकून घ्यायची आणि दुसरीत काय तर ते सांगते. आता इथं जर भजी बनवायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही इथे जी लाल बुंदी मिळते ना तिखट, ती वापरू शकता किंवा पिवळी सॉल्टी बुंदी मिळते तीही वापरू शकता. याची चवही अगदी भजी टाकलेल्या कढीप्रमाणेच लागते, खूप छान लागते. एकदा ट्राय करून बघा. कधी कधी कामाची खूप घाई असते आणि त्यात आपल्याला कधी वेळ मिळत नाही भजी तळायला, तेव्हा ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून कळवा. Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.